तर हाय नमस्कार भावा बहिणींना. तर रात्री फोन केला होता मी नवऱ्याला. आलाय नवरा नेलाय बघ.
आता काय तू न्यायची तर न्यायचीच नव्हती, आता इथं लागलाय भांडण, त्याच्यामुळे तुला न्यायचं आलंय.
भांडणं कोणी लावली? तुम्हीच लावली. तुम्ही इथं ठेवून गेला म्हणून आमच्या दोघीची भांडणं लावली.
हो, आता न्यायचं लावली तर काय काय
मग
आता भांडण लागल्यावर न्यायचं आले, काय न्यायचं नव्हतं तुला खरं.
न्यायची नव्हती कारण मग लग्नच नव्हतं ना करायचं, राहायचं.
सारखा फोन फोन सारखा फोन करते, काय आता बोलायचं.
मग तुम्ही बिझनेसला नव्हता फोन तरी उचलत होता का? रात्री उचलला म्हणून मी तुम्हाला बोलावलं. दवाखान्यात जायचंय मला 19 तारखेला, डोकं दुखतंय माझं एकतर.
5-5 मिनिटं तुझं फोन आहे माहिती नाही, काम करू का तू सारखं फोन उचलून बसून.
होय,
5-5 मिनिटं झाली की फोन सारखा फोन
नाहीतर लय उचलला फोन माझा.
जमत नाही त्या फोनला.
डोकं दुखायला लागलंय माझं भावा बहिणींना माहिती. काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? भरपूर भावा बहिणींचं म्हणणं होतं की काय प्रॉब्लेम आहे, दाजी काय इथं सोडून गेलं का? सोडून गेलं तुम्ही?
काय सारखं कटकट काय करायचं मी?
कोण कोण कटकट करताय? आम्ही करतोय का तुम्ही करताय?
मीच करतोय आता काय, मीच करतोय कटकट बाबा बहिणीला काय सांग काय बोलायचं कुणाला.
मग नाही, आम्ही करतोय. हे ना, मला जास्त बोलू वाटायला, डोकं दुखतंय बाय. बाय गं. फॅन बंद केला की घराला गरम होतंय, फॅन चालू केला घराला. तेवढं सगळं लिहायचं आहे का अपूर्वा तुला?
हम्म.
तेवढी वय अख्खी लिहायची आज?
हम्म. हम्म. झालं, थोडं राहिले एवढं, 2-3 शब्द राहिले.
काय आता काय तेवढं नाही आठवण येईल.
हा.
मग
थोडंच.
ही सगळं लिहायचंय, पण हे आधी लिहिलं ना मी, आता 2-4 शब्द राहिले लिहायचे.
हां, झालं का मग?
हा.
बघू. म्हणजे एकच शब्द आहे का ते?
म्हणजे एक शब्द म्हणजे?
म्हणजे एकच अक्षर आहे का ते उतरून काढायचं सारखं का वेगवेगळे?
नाही, एक नाही, 2-4 नाही अजून, ही एवढं लिहायची लाईन.
बघू.
माझं पण लय अभ्यास पडलाय.
इंग्रजीमधून आणि मराठीमधून आहे का काय उच्चारते?
ती वर्ब आहेत, क्रियापद इंग्रजी मधून, इंग्रजी क्रियापद आहेत, त्याचा अर्थ लिहायचा पुढं आणि मग लिहायचं पुढं.
होय. हां हां. होय.
300 लिहायला लावले.
किती लिहिल्यात? कुठनं चालू केलं?
नाव टाकले ना.
इथनं काय?
हा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. कवापासून लिहिते?
आज मी लिहिले 250 लिहिले असते ना आज.
होय.
300 लिहायला लावले.
कोणाची वय आहे ती?
ती माझ्या मैत्रिणीची.
होय.
तिच्यापेक्षा मोठी म्हणजे मागच्या वर्षी होते ना आठवीला, त्यांची वया असतात ना या म्हणजे
मला माहित नव्हतं कसं लिहायचं, मग तिने वही दिली मला.
बघू तिचं कसलं अक्षर आहे.
माझ्या
हे अपूर्वाचं अक्षर आहे, एक नंबर.
आता ते दहावीला आहे, इथंच राहिला आहे.
जरा शिवण्या दिसते.
तिने पहिले लिहिलेलं तिची वही.
माझा आता
हा का पोऱ्यांचा चाललाय अभ्यास. एवढी वय तिची कोरी आहे का? आखेच वय कोरी आहे.
ती किती मोठी वही आहे, 400 पेजेस वही आहे.
कितीला बसते? 200-250ला. पण टेन्शनच नाही ना ह्या वहीचं, किती बिल ह्या. माझा हे तुला दिली का वही तिनं
नाही द्यायची.
का माघारी द्यायची? दहावीला आहे, काय करायचं तिला आता ह्या वहीचं?
ग्रामरला
मग ह्या वर्षी चेक करणार आहे तर ती ग्रामरची वही आहे.
व्याकरण
म्हणजे तिची चेक करणार बाई ह्या वर्षी.
हा.
दहावीला गेलेल्या पोरीचं आठवीचा अभ्यास चेक करणार.
हा, आठवीत जे अभ्यास सांगितलाय ना ते दहावीत चेक करतात आणि ना आपलं वर्गातला
हां
मराठीचा ह्याचा नाही करत, फक्त इंग्लिशचा. इंग्लिशचं म्हणजे व्याकरण आहे ना, ग्रामर, ती दहावीपर्यंत.
हां. तुझं केलं का चेक?
मी आठवीला नव्हते इथं,
हां, तिकडं हॉस्टेलला होता तर नाही.
दहावीलाच होते, दहावीतच केलं ते.
मग वेगळंच आहे ना का मग हे शाळेचं?
मग ती मार्क देतात.
होय.
सगळी वही आहे ना, वह्या गठ्ठा मांडायचा पुढं, ती खरखरा चेक करायचं, मार्क द्यायचे 20 पैकी 20.
हां. हुशार आहे का ही पोरगी?
हा, असं मला नाही माहित.
दहावीला आहे म्हणल्या हुशारच आहे म्हणायचं. होय भावा बहिणीनं.
मी ना आधी चुकीचंच लिहिलं सगळं हे. मग तिने सांगितलं मला कसं लिहायचं.
मग आता कळलं का तुला कसं लिहायचं ते कळलं?
मी तीनच रूप लिहिते त्याची, चार लिहायची.
मला तर इंग्रजी काहीच कळत नाही, काहीच
बघ,
अर्थ बी नाही, उच्चार बी नाही, कसलंच काय नाही.
तुला मराठी लिहिता येते का मला?
हा, मराठी येतं लिहायला, मराठी गणित सोडवायला येतं, हिंदी येतं, इतिहास येतं, समाजशास्त्र येतं, समाजशास्त्र सगळं येतं.
दाखव मला
फक्त येत नाही ते इंग्लिश येत नाही मला.
दाखव की लिहून की आतापर्यंत सगळं लिहून झालं असतं माझं.
<laughs> धर. ही शिवण्याचं अक्षर.
मला पण असलीच आणायची आता, ही संपत आली माझी लिहिली, ही पण लगेच संपून जाईल माझ्या महिन्यातच असली घेतली तरी.
होय ना, मस्त. शाबास. माझं बेचार का शिवानी केस लय मऊ आहे, मऊ मऊ आहे ते, मऊ मऊ. मला दे तुझे केस दे, माझे घेतो असली चरबाटलेली. सैयारा तू तो बदला नहीं, मौसम जरा सा रूठा हुआ है. पिलोचं तर अक्षर बघितलेलंच आहे तुम्ही. होय पिलो, बघू ती वही, बघू ती दप्तरावरची.
हे होय. ह्याच्यात नाही लिहिलं.
होय. तर चला बाबा बहिणींनो, आलाय आता नवरा न्यायला. जाते आपलं वाद करण्यापेक्षा, कॅपॅसिटी नाही आपली वाद करायची. हे का नाही? ते काय रिंग अडकवलंय काय टी शर्टाला? होय गं? रिंग अडकवलंय टी शर्टाला,
फॅशन फॅशन.
फॅशन होय.
आई हाय हो, हाणल्यासारखं अंग दुखतंय माझं नुसतं. ठस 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 करत.